एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक बॅग पडलेली होती आणि त्या बॅगच्या अवतीभोवती माशा मोठ्या प्रमाणात घोंगावत होत्या. आता जाणाऱ्या येणाऱ्या लोकांपैकी एकानं ती बॅग पाहिली आणि त्या बॅगमध्ये काहीतरी असल्याचा संशय त्या व्यक्तीला आला आणि त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये ती माहिती दिली. आता त्या परिसरामध्ये मोठी गर्दी ती बॅग पाहण्यासाठी झाली. घटनास्थळी पोलीस आले, बॅग उघडून पाहिली तर त्या बॅगमध्ये होते एका मृतदेहाचे तुकडे तुकडे. आता मृतदेहाचे तुकडे त्या बॅगमध्ये होते, पण मात्र ते नेमके कोणाचे होते, काय होते आणि या ठिकाणी कोणी आणून टाकले होते हाच मोठा प्रश्न त्या ठिकाणी सगळ्यांना पडलेला होता. आता मारणाऱ्याने अशा पद्धतीनं मारलं होतं की या लाशचा काहीही सबूत, काही पुरावा पोलिसांना मिळू नये, पण तरीसुद्धा पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास करायचं ठरवलं आणि अखेर पोलीस एका आरोपीपर्यंत पोहोचले आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईची. मुंबईमधील जो मलाडचा परिसर आहे याच परिसरामध्ये एका सुनसान स्थळी एक बॅग पडलेली होती आणि त्या बॅगमध्ये एक मृतदेह आढळलेला होता. पण मात्र त्या मृतदेहाचे तुकडे तुकडे करण्यात आले होते. मारणाऱ्याचा उद्देश केवळ हाच होता की ही लाश नेमकी कोणाची आहे, काय आहे ते समजू नये आणि खरा आरोपी पोलिसांसमोर येऊ नये. पण मात्र पोलिसांनी आजूबाजूला लोकांची चौकशी केली, तपास केला, पंचनामा केला. ते जे सापडलेले तुकडे आहेत ते फॉरेन्सिक टीमकडं पाठवले तपास करण्यासाठी. पण मात्र जेव्हा त्या बॅगची तपासणी केली तेव्हा मात्र पोलिसांना त्या ठिकाणी काहीही सबूत, काहीही क्ल्यू मिळत नव्हता की नेमकी डेड बॉडी कोणाची आहे, काय आहे. कारण की अगोदर ते मृतदेह कोणाचा आहे हा तपास लागला तर मग त्याला नेमकं कोणी मारलंय आणि काय मारलंय ही केस सॉल्व्ह झाली असती. ही एक मोठी मर्डर मिस्ट्री होती. पोलिसांनी अखेर ही केससुद्धा सॉल्व्ह केलेली होती. आता पोलिसांनी आजूबाजूला सगळीकडे तपासलं, विचारपूस केली, तरीसुद्धा काही माहिती मिळत नव्हती. मग नेमकी ती जी शेवटी बॅग आहे त्या बॅगवर लावलेले जे काही स्टिकर आहेत त्या स्टिकरच्या माध्यमातून पोलिसांनी तपास चालू केला की ही नेमकी बॅग कुठून खरेदी केली आहे, कोणी खरेदी केली आहे, काय खरेदी केली आहे, हे संपूर्ण पोलिसांनी तपासून पाहिलं आणि ते जे मृतदेहाचे तुकडे तुकडे आहेत ते सुद्धा पोस्टमार्टम रिपोर्टसाठी आणि फॉरेन्सिक टीमकडे पाठवण्यात आले होते. पोलिसांनी मोठा तपास केल्यानंतर अखेर त्या मृतदेहाचा नेमकं ज्याचा होता त्याचं नाव समोर आलं आणि त्याचं जे नाव आहे ते नाव होतं अब्दुल रहमान अन्सारी.
अब्दुल रहमान अन्सारी याचा हा मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळाल्यानंतर पोलिसांनी त्याच्या घरच्यांकडं, नातेवाईकांकडं, सगळ्यांकडं चौकशी केली, पण मात्र त्याच्यासोबत कोणाची दुश्मनी आहे, काय आहे, अनेक नावं समोर येत होती. पोलीस त्यांचा तपास करत होते, पण मात्र खरा आरोपी कोण आहे हे सुद्धा अजून सापडत नव्हतं. मग पोलिसांनी त्यांचे जे खबरी आहेत या खबऱ्यांना कामावर लावलं आणि त्याचे काही कॉल डिटेल्स, CDR या संपूर्ण गोष्टी तपासून पाहिल्या. तेव्हा मात्र अजून एक नाव समोर आलं आणि त्यामध्ये नाव आलं ते म्हणजे आलम खान यांचं. आलम खान यांचं नाव आल्यानंतर पोलीस आलम खानच्या घरापर्यंत पोहोचले आणि त्याच्या घरी जाऊन चौकशी करू लागले. त्याच्या घरी जेव्हा चौकशी केली तेव्हा आलम खान त्या ठिकाणाहून पसार झालेला होता, तो त्या ठिकाणी नव्हता. मग घरच्या काही लोकांना विचारून विचारून पोलिसांनी माहिती काढली, पण मात्र तरीसुद्धा काहीही माहिती समोर आलेली नव्हती. अखेर पोलिसांना एक सबूत मिळाला, पण मात्र त्या सबूतवर, त्या पुराव्यावर विश्वास ठेवावा का नाही हाच मोठा पोलिसांना प्रश्न पडलेला होता. पण मात्र जेव्हा पोलिसांनी त्या पुराव्यावर विश्वास ठेवला तेव्हा मात्र एक मोठी गोष्ट घडली आणि ती गोष्ट म्हणजे जेव्हा पोलीस या आरोपीच्या घरी विचारपूस करत होते, त्या घरचे लोकसुद्धा आम्हाला काय गोष्ट माहीत नाही, तेव्हा त्या घरामध्ये असणारा एक 7 वर्षाचा मुलगा होता. पोलिसांनी त्याला गोडीगोडीनं विचारलं तेव्हा त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि जेव्हा घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला तेव्हा सगळ्यांनाच एक मोठा धक्का बसला. आता त्या घरातल्या 7 वर्षाच्या मुलांना घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि मग आरोपींची ओळख पटली. पोलिसांनी त्या आरोपीपर्यंत पोहोचले आणि त्याच्यामध्ये आलम खान, त्याचा एक मित्र आहे सिकंदर खान, या दोघा जणांनी अब्दुलला ठार केलं होतं अशी माहिती पोलिसांना मिळाली. मग पोलिसांनी त्यांची टीम, सर्व्हलान्सची टीम त्यांच्या पाठीमागं लावली. त्या 2 आरोपींना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना अटक केली आणि मग त्यांची कसून चौकशी केली आणि हे संपूर्ण प्रकरण काय आहे, त्या व्यक्तीला कशामुळं मारलं आहे हे संपूर्ण प्रकरण विचारलं. पण मात्र त्या दोघांनाही कळालं नाही की त्यांना नेमकी पोलिसांनी कसं पकडलं, त्यांच्यापर्यंत कसे पोहोचले, कारण की त्यांनी मोठा सस्पेन्स क्रिएट करून किंवा एक प्लॅनिंग करून त्या अब्दुलला मारलेलं होतं. जेव्हा पोलिसांनी विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की जेव्हा तुमच्या घराची आम्ही तलाशी करत होतो, तपास करत होतो, तेव्हा त्या घरामध्ये असलेल्या 7 वर्षाच्या मुलांना सांगितलं की एक दिवस घरामध्ये पार्टी ठेवण्यात आली होती आणि त्या पार्टीमध्ये अब्दुल रहमान अन्सारी आणि त्याच्यानंतर मोहम्मद आलम खान आणि सिकंदर खान असे तिघंजणं या पार्टीमध्ये सहभागी झालेले होते. या तिघा जणांनी मिळून त्या ठिकाणी पार्टी केली, मरणाची दारू पिली आणि दारू पिल्यानंतर सगळे नशेमध्ये टूल झाल्यानंतर हा जो मोहम्मद खान आहे यानं अब्दुल रहमानला चाकूनं ठार केलं, त्याचा गळा चिरला आणि त्याला त्या ठिकाणी ठार केल्यानंतर त्याचे तुकडे तुकडे करून एका बॅगमध्ये भरले आणि ती बॅग सुमसान स्थळापर्यंत पोहोचवली. आता त्याला सुमसान स्थळापर्यंत पोहोचली, काही दिवस घटनेचा उलगडा झाला नाही. हे तिघंजणं त्या ठिकाणाहून, माफ करा, हे दोघंजणं त्या ठिकाणाहून पसार झाले, फरार झाले. पण मात्र त्याला नेमकं का मारलंय, कशामुळं मारलंय हे जेव्हा पोलिसांनी विचारलं तेव्हा समजलं की त्याचं जो अब्दुल होता त्या अब्दुलचे जे संबंध होते ते हा जो आलम खान आहे याच्या सासूसोबत झालेले होते. त्यानं त्याच्या सासूसोबत लफडं केलेलं होतं आणि याच नात्यामुळं हा जो अब्दुल आहे आणि तो जो मोहम्मद खान आहे या दोघांमध्ये वादविवाद व्हायचे, भांडणं तंडणं मोठ्या प्रमाणात व्हायचे आणि या दोघांमध्ये पैशाचा व्यवहारसुद्धा झालेला होता. अब्दुल मागच्या काही दिवसापासून पैसेसुद्धा देत नव्हता, म्हणूनच मोहम्मदला राग आलेला होता आणि त्यानं त्याला ठार करण्याचा निर्णय घेतला. पार्टी आहे म्हणून घरी बोलवलं, घरी बोलवल्यानंतर गळा चिरून त्याला ठार केलं, लांब नेऊन त्याचे तुकडे तुकडे केले, एका बॅगमध्ये भरले, बॅग मलाडमधल्या सुमसान स्थळापर्यंत पोहोचवली, तिथं फेकून दिली, त्या ठिकाणाहून पसार झाले आणि मग इथून निघून आले. पण मात्र हे जे कृत्य घडत होतं त्या घरामध्ये असणारा जो 7 वर्षाचा मुलगा आहे त्यांना तो स्वतः डोळ्यांना हे संपूर्ण प्रकरण पाहिलं आणि पोलीस तपासामध्ये त्यांना खरं खरं सांगून दिलं. पोलिसांकडं मुख्य पुरावा आढळला, पुराव्याच्या आधारे या दोघांना ताब्यात घेतलं. मोहम्मद खानला आणि सिकंदर खानला त्यांची कसून चौकशी केली, त्यांनी गुन्हा केल्याचं कबूल केलं. आता त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही संपूर्ण घटना राज्यामध्ये ऑक्टोबर 2013मध्ये घडलेली होती आणि ही एक सस्पेन्स स्टोरी पोलिसांनी काही दिवसांमध्ये उलगडली होती, म्हणून ती आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होती. त्याच्यावर क्राईम तक या चॅनलनं मोठा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. त्याच आधारे ही माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत की कशा पद्धतीच्या घटना देशामध्ये आणि राज्यामध्ये घडतात. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण मात्र समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. एकंदरीत हे ज्या पद्धतीनं घडलंय, अनैतिक संबंधाचं प्रमाण वाढलंय, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचं प्रमाण वाढलंय, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.